हांडे साहेब नमस्कार, शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हो नमस्कार मोरे साहेब. शिवजन्मभूमीत छत्रपतींच्या जन्माने पावन झालेल्या छत्रपतींच्या शिवजयंतीच्या निमित्ताने तमाम हिंदुवासियांना मी शिवजयंतीच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खरं तर आज आपल्याबरोबर बोलण्याचा योग म्हणजे आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. जाहीर झालेली असताना त्या ठिकाणी छाननी झालेली आहे, परंतु छाननी आणि चिन्ह वाटप यामधला जो पिरियड आहे हा पंधरा दिवसाचा आहे आणि या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जे सत्ताधारी असतात ते सत्ताधारी जे विरोधी पक्षाचे विरोधी पॅनलचे जे उमेदवार आहेत त्यांच्यावर येन केन प्रकारे दबाव आणून माघारीसाठी प्रवृत्त करतात. नातेवाईकांचा दबाव आणतात, आर्थिक आमिष दाखवतात, त्याचप्रमाणे राजकीय दबाव आणतात, कौटुंबिक दबाव आणतात. तेव्हा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून
नाही, आतापर्यंत घडले का असं काही कोणाच्या बाबतीत?
हा आत्तापर्यंत घडले म्हणजे आमचे घोडेगाव घाटातील जे उमेदवार होते निघोट यांची काल माघार घेतली. ती माघार अशा अर्थाने झाली की ज्यांच्या माध्यमातून तो उमेदवार आमच्याकडे आला होता, मग आमचे सौरभ पोखरकर असतील, वैभव पोखरकर असतील, यांच्या माध्यमातून तो उमेदवार आम्ही भरला होता. आमचे कार्यकर्ते आहेत ते संघटनेचे, त्यांनी दिला होता. परंतु त्यांनासुद्धा विश्वासात न घेता परस्पर कारखान्याचे कर्मचारी काही त्यांच्याकडे गेले, त्यांना फसवलं आणि कारखान्यावरती आणून त्यांची माघार घेतली.
तुम्ही हा गंभीर आरोप करताय, खरं तर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना या प्रक्रियेमध्ये इन होता येत नाही.
नाही नाही पण तो टावरे कोण आहे ना, तो टावरे टॉर्चर करतो जातो.
कारखान्याचा कर्मचारी घटावर आहे.
हो, कारखान्याचा कर्मचारी टावरे. त्याच्यानंतर कारखान्याचे दोन माजी तिथे संचालक आहेत, एक थोरात आणि यशराज काळे, हे सुद्धा वेळोवेळी त्या यांच्याशी संपर्कात जातात, त्याचप्रमाणे त्यांच्या नातेवाईकांकडे जातात, राजकारणी व्यक्तींकडे जातात. आताच मला नामदेव शेठ पोखरकर यांचा फोन येऊन गेला की सारखे फोन करून टॉर्चर करतायत, आत्महत्या करावी की काय करावा असा विचार ते करतायत. तेव्हा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व उमेदवारांना सांगू इच्छितो की आपण कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका, कारण त्यांच्या पायाखालची ही वाळू सरकलेली दिसते त्यांना, म्हणून ते आपल्यावरती हा दबाव आणत आहेत. आपण अजिबात माघार घ्यायचे नाही. काय तुम्हाला वाटलं तर माझ्याशी संपर्क करा, अर्ध्या रात्रीला तुमच्यासाठी धावून येईल. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व उमेदवारांना मी आव्हान करतो जे भरलेले आहेत त्यांना की उद्या सकाळी ठीक अकरा वाजता नारंगाव या ठिकाणी आपल्याला जमायचं आहे आणि त्यानंतर आपण आपली पुढली रणनीती ही सर्व ठरवू आणि आपल्या प्रचाराची यंत्रणा जी आहे ती कशा पद्धतीने राबवायची, काय करायचं, कधी प्रचार चालू करायचा, हे उद्या सगळं आपण नारायणगाव ठि नारायणगाव या ठिकाणी अकरा वाजता बसून ठरवू आणि तिथून पुढे आपली प्रचार यंत्रणा चालू करू. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की ज्या उमेदवारांनी शिवनेरी परिवर्तन पॅनलकडून फॉर्म भरलेले आहेत त्यांना विनंती करतो की आपण अजिबात कुठल्याही दबावात येऊन आपले उमेदवारी अर्ज माघारी घेऊ नयेत. असा जर आपल्यावरती कोणी दबाव आणत असेल तर त्या बाबतीत आमच्याकडं माझ्याशी संपर्क साधा. आम्ही केव्हाही आपल्या सेवेसाठी तत्पर आहोत, परंतु दबावाला बळी पडू नका, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.